होता, त्याच्यामुळे सोयाबीनचे भाव वाढले. मग आता जर सोयाबीनचे भाव कमी झालेत, मग काँग्रेसवाल्यांनी तेच बोलायला पाहिजे की तो करार केला होता म्हणून त्या ठिकाणी असे भाव पडलेत. पण आम्ही सरकारमध्ये बसल्यानंतर सरकारने असं बोलायचं नसतंय. भाव कमी झाले, सरकार हे मायबाप सरकार असतंय, सरकारची जबाबदारी असते. जर भाव खाली पडल्यानंतर सरकारने हस्तक्षेप करायचा असतो आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सहकार्य करण्याची भूमिका असते. आता सोयाबीन बाजारपेठेमध्ये जर पाहिलं एकेचाळीस बेचाळीसशे आले दादा आता आपण, आणि ह्या भावामध्ये शेतकऱ्याला परवडूच शकत नाही. आणि आपली आधारभूत जी किंमत आहे अठ्ठेचाळीसशे नव्वद रुपये, ते देखील आता शेतकऱ्याला परवडू शकत नाही. ज्यावेळेस आम्ही गडकरी साहेबांना हा विषय सांगितला आणि त्यावेळेस गडकरी साहेब म्हटले की आपण तुम्ही काळजी करू नका. त्यांनी पियुष गोयलला बोलले दादा, पियुष गोयलला सांगून एकनाथ शिंदे साहेबांना बोलले, त्यांनी म्हटले सरकारने हस्तक्षेप करा, शेतकरी अडचणीत आहे. आणि त्या दिवशी एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा ह्या तिघांची बैठक झाली. कॉन्फरन्सवर माननीय गडकरी साहेब, पियुषजी या सर्वांनी आग्रह केला आणि महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी घोषित केलं आता शेतकऱ्यांचं सोयाबीन सहा हजार रुपये प्रमाणे खरेदी करण्याची घोषणा केली. म्हणजे प्रत्येक ठिकाणी केंद्र टाकून प्रत्येकाचं सोयाबीन. आणि बऱ्याचदा माझ्याकडे काही शेतकरी आले दादा की गेल्या वर्षी भाव पडल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी त्यांचा माल ठेवला होता, पण खरेदी करत असताना खरेदी करत असताना बऱ्याचदा ही अडचण भविष्यात येणार आहे की जुना माल आहे आम्ही घेणार न घेणार, अशी देखील अडचण अनेक जणांच्या समोर येणार आहे. पण मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना सांगतो की ह्या मतदारसंघामध्ये जो शेतकरी केंद्रावर आपला माल घेऊन येईल त्याला सहा हजाराप्रमाणे त्याचा सोयाबीन खरेदी केला जाईल. ही जबाबदारी या भागातला लोकप्रतिनिधी म्हणून आमची राहण्याची. काँग्रेसवाले येतात, सांगतात भाव पडलाय, पडलाय ना भाव, मग करणार काय हे देखील सांगायला पाहिजे. तुमचं त्याच्यामध्ये तुम्ही त्याच्यातून काय उत्तर देणार आहेत? फक्त अडचण सांगणं हा लोकप्रतिनिधी बनू शकत नाही. जो अडचणीतून मार्ग काढू शकतो तो त्या भागामधला लोकप्रतिनिधी बनू शकतो. आणि ते प्रामाणिकपणे ते प्रामाणिकपणे मागच्या या दहा वर्षामध्ये ह्या भागातला लोकप्रतिनिधी म्हणून आपण केलेलं आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आता आपण आपल्या भागामध्ये ऊसाचं देखील क्षेत्र आहे, ऊसाच्या बाबतीमध्ये आहे ना आपल्याकडे क्षेत्र, आणि ऊसाच्या बाबतीमध्ये आपण पाहिलं दोन हजार वीस एकवीस साली मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा ऊस सोळा सोळा सतरा सतरा महिने ऊस गेला नाही, बरोबर आहे, अशीच परिस्थिती. गेल्या वर्षी बारा महिन्याच्या आत ऊस गेला, अंबुलगा कारखाना उभा टाकला. आपण परत स्पर्धामध्ये उतरलो, त्यांनी सांगितलं की सर्व दादा एवढे बदमाश आहेत जिल्ह्यातले काँग्रेसवाले, या सर्वांनी काय एकत्रित सर्व चेअरमनला कारखानदारांना बोलवलं, सांगितलं की आता आपण सर्वांनी मिळून चोवीसशेचा भाव काढू. तुम्हाला शेतकऱ्यांचं एवढं वाटतंय तर तुम्ही का बोलायला पाहिजे सर्वांना बोलून चोवीसशेचा भाव काढू?
पण आम्ही एकमेव कारखाना त्यांनी विरोध केला आणि आम्हाला जे परवडेल त्या पद्धतीने भाव काढू आणि आपण सत्तावीसशेचा भाव पहिला हप्ता काढला. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना देखील भाववाढीमध्ये कुणाला सत्तावीसशे पासष्ट मिळाले असतील, कुणी घेत गेलं असेल. आणि ह्या वर्षी आपण निर्णय केलाय की येणाऱ्या ह्या वर्षामध्ये आपण किमान तीन हजारापासून सुरुवात करायला पाहिजे की त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये मदत होईल. मायमाऊलींसाठीच सरकार आहे, इथं आमच्या मोठ्या प्रमाणामध्ये मायमाऊली बसले, आपले बचत गट आहेत. गटाला काँग्रेसच्या काळामध्ये चार हजार रुपये साठ टक्के व्याजदराने मिळायचे. परत आपलं सरकार, भाजपचं सरकार दोन हजार चौदाला आलं, पंधरा हजार रुपये प्रत्येक बचत गटाला दिले आणि शून्य टक्के व्याजदराने आपल्याला दिले. परत एकोणीसला, मी काय म्हणतो, पासबुक बघा आपलं, चौदा ते एकोणीस शून्य टक्के व्याजदराने आम्ही आपल्या सर्व खात्यांवर पंधरा पंधरा हजार रुपये बचत गटांना देण्याचं काम केलं. आणि एकोणीस ते वीस काँग्रेसचं सरकार आलं, एक रुपये दिला नाही. वीस ते एकवीस महिलांना एक रुपये नाही. परत बावीस मध्ये आपलं सरकार आलं, आता पंधरा हजाराचे किती झाले? तीस हजार रुपये झाले. म्हणजे जिथं पंधरा चार होते तिथं पंधरा केले, पंधरा होते तिथं आता तीस केले. आणि सर्व आमच्या मायमाऊलींना सांगायचंय, आता तीस हजाराचे प्रत्येक बचत गटाला साठ हजार रुपये देण्याचा निर्णय देखील आपण केला. या माध्यमातून आपल्याला सर्व बचत गटांना एक सक्षम करता येईल. लाडकी बहीण योजना, त्या योजनेच्या मार्फत देखील आपण सर्व बहिणींच्या खात्यावर जे काही आपल्याला ज्यांनी अर्ज केला असेल सगळ्यांच्या खात्यावर आपण पैसे जमा केले. पंधराशे प्रमाणे जमा केले, साडेसात हजार रुपये सर्व आमच्या बहिणींच्या खात्यावर जमा झाले. आता या महिन्याच्या अखेरपर्यंत पैसे जमा झाले. आता पुढचं राज पुढच्या महिन्यात किती येणार आहे तो आपल्याकडे? एकवीसशे, म्हणजे पंधराशेचा आता आपण एकवीसशेला आपण त्या ठिकाणी घेऊन गेलो. त्याच्यामुळे ही योजना निश्चितपणे आमच्या भगिनींना आर्थिक सक्षम करण्यासाठी ही योजना आहे. माझी सर्वांना विनंती आपल्या सर्वांना की येणाऱ्या वीस तारीख म्हणजे हा लोकशाही मधला एक मोठा दिवस आहे, सण आहे आणि प्रामाणिकपणे या भागामध्ये आपण काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सणामध्ये आपण सर्वांनी एकत्रित यावं, कमळ या चिन्हाच्या समोर आपण बटन दाबून आपण सर्वांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा ही देखील विनंती आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला करतो. परत आपण निर्णय केलाय अण्णा, ज्या बूथवर ज्या बूथवर ऐंशी टक्के मतदान म्हणजे झालेल्या मतापैकी ऐंशी टक्के मतदान भाजपला होणार आहे त्या बूथला आपण पंचवीस लाख रुपयाचा बक्षीस विकास निधीच्या माध्यमातून गावाला आपण देण्याचं काम करणार. आणि ज्या बूथवर काँग्रेस पक्षाला एक अंकी ठेवणार आहे आपण, म्हणजे काँग्रेसला शून्य ते नऊ ज्या बूथवर राहतील त्या बूथला आपण जवळपास पन्नास लक्ष रुपये देण्याचा निर्णय देखील आपण केलेला आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे आपण हा निधी आपल्या गावातील विविध छोटे मोठे जे काही कामं राहिले असतील, मंदिराचा असेल, वरचा कंपाऊंड वॉल असेल, ह्या सर्व गोष्टीला आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. माझी सर्वांना परत एकदा वडीलधारी मंडळी, माता भगिनी, युवक सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण वीस तारखेला कमळाच्या समोरचं बटन दाबून आम्हाला आशीर्वाद द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.